शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकरांनी केले अन्नत्याग आंदोलन. सोयाबीन कापसाला दरवाढ तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्यावी या मागणीसाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी पुन्हा एकदा अन्नत्याग आंदोलनाचं हत्यार उपसलंय. सिंदखेड राजा येथील मा जिजाऊंच्या जन्मस्थळ असलेल्या राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यासमोर रविकांत तुपकर यांनी हे अन्नत्याग आंदोलन सुरू केलं. टप्प्याटप्प्याने हे आंदोलन होणार आहे. उद्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी तहसीलदार, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतील. नंतर गावागावात निदर्शने होतील आणि गणपती बसतील तेव्हा त्यांच्यासमोर सोयाबीन कापसाची आरास मांडण्यात येणार आहे. राज्यकर्त्यांना सुबुद्धी द्यावी अशी प्रार्थना केली जाईल. ग्रामसभेचे ठराव राज्य सरकारला पाठवण्यात येतील आणि चक्काजाम आंदोलन सुरू होईल. या संदर्भात आमचे संपादक देविदास खनपटे यांनी रविकांत तुपकर यांच्याशी केलेल्या बातचीतमध्ये बघूया.
सिंदखेड राजा म्हटलं की डोळ्यासमोर उभी राहते ती राष्ट्रमाता राजमाता यांची प्रतिमा. ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना अन्नधान्य व आर्थिकदृष्ट्या देण्याचं काम केलं जात होतं, आज त्याच ठिकाणी शेतकऱ्यांना मागण्याचं काम पडत आहे. ही खरंच दुर्दैवी बाब आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर याच शेतकऱ्याच्या मागण्यासाठी मातृतीर्थ सिंदखेड राजा इथे अन्नत्याग आंदोलन करत आहेत. काय त्यांच्या मागण्या त्या आपण जाणून घेणार आहे. भाऊ, काय सांगाल, एका काळी छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ या शेतकऱ्यांना व इतर रयतेला देण्याचं काम करत होत आहे, आज त्याच ठिकाणी शेतकऱ्यांना मागण्याचं काम तुम्हाला पडत आहे.
ही दुर्दैवाची वेळ आहे. सरकार म्हणतं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नीतीनं चालतो, परंतु चालत नाही. आज शेतकरी मरतो आहे, आत्महत्या करतोय, तरी हे सरकार बघायला तयार नाही. आणि जिजाऊ मासाहेबांना आम्ही प्रार्थना केली राजवाड्यावर दर्शन घेऊन की जिजाऊ मासाहेबांनी या राज्यकर्त्यांना सुबुद्धी द्यावी आणि आमच्या सोयाबीनला किमान 8,000 रुपये, कापसाला 10 ते 12,000 रुपये भाव द्यावा, अशी आमची मागणी आहे. खाजगी बाजारामध्ये हा भाव एक महिन्यासाठी स्थिर करा. महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त करा आणि हक्काचा पीक विमा आम्हा शेतकऱ्यांना द्या, अशी आमची मागणी आहे. आणि जंगली जनावरांचा त्रास होतो, शेतीला संरक्षण द्या कंपाऊंड करून. दुसरं, संत्रा मोसंबीचे गळतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्या. त्याच्यानंतर आता जे 2-3 दिवसात पाऊस झाला त्याचे नुकसान भरपाई द्या. येलो मोजॅकचे नुकसान भरपाई द्या. शेडनेटचे नुकसान भरपाई द्या. अशा अनेक मागण्या घेऊन इथं अन्नत्याग आंदोलन सुरू झालेलं आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी अन्नाचा कणही खाणार नाही, अशी आमची भूमिका आहे.
कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज सकाळी पीक पाहणी केली आणि उद्या तात्काळ बैठक लावण्याचे त्यांनी मंत्र्यांसोबत असं बोलले आहे. काय वाटते, याहून काय निष्ठून निघेल?
वांझोट्या बैठकामध्ये आम्हाला इंटरेस्ट नाही. आम्हाला रिझल्ट मिळाला पाहिजे लोकांना. बैठका तर दरलय घेतात ते, रिझल्ट पाहिजे, रिझल्ट.
बैठका घेऊन काय करता वांजोट्या? रिझल्ट पाहिजे.
मागच्या वेळेस
नाही, मग हे सरकारचं अपयश आहे. सरकार आश्वासनं देतं परंतु दिलेलं आश्वासन पूर्ण करत नाही. आता पीक विम्याची रक्कम ही फेब्रुवारीतच पडायला पाहिजे होती, आता सप्टेंबर उलटला.
जनतेत अशी चर्चा आहे की विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण सिंदखेड राजा येथे उपोषण मांडलंय.
मग आता मी नागपूरच्या संविधान चौकात उपोषणाला बसलो होतो तेव्हा कोणती विधानसभा होती? मी बुलढाण्याला उपोषण केलं माझ्या घरी तेव्हा कोणती निवडणूक होती? मी नागपूरला मुंबईला आंदोलन केलं तेव्हा कोणती निवडणूक होती? 22 वर्ष झाले, दर महिन्याला 15 दिवसाला आम्ही आंदोलन करतो, चळवळी करतो. मी पहिलेच सांगितलं की या अन्नत्याग आंदोलनाचा राजकीय अर्थ लावू नका. मराठवाड्यातल्या आणि विदर्भातल्या लोकांना एक सेंटर पॉईंट असावा आंदोलनाला, म्हणून राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांच्या चरणी आम्ही लीन झालेलो आहे. याचे वेगळे अर्थ लावू नका. आणि संविधानाने कुठे आंदोलन करायचं हा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे?
आरपारची असणार. हटेंगे नहीं, न्याय नहीं मिलेगा जब तक हम हटेंगे नहीं. सोयाबीन कपास को भाव, कर्ज मुक्ती, पीक विमा, नुकसान भरपाई होणार नाही. या सरकारला मग आम्ही दाखवून देऊ काय आमची ताकद आहे शेतकऱ्यांची.
नक्कीच. तर हे होते शेतकरी नेते ravikant tupkar. हटेंगे नाही असा प्रश्न त्यांनी, असे शब्द त्यांनी वापरले आहेत. खरंच शेतकरी नेते ravikant tupkar शेतकऱ्यांसाठी कितपत या ठिकाणी बसणार व कसं यांच्या उपोषणाला यश मिळणार हे पाहणं आता.
राजमाता जिजाऊ फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सौ ऋतुजा चव्हाण यांनी सरकारवर ताशेरे ओढलेत, पाहूया.
ravikant tupkar दादांना नेहमी शेतकऱ्यांच्या लढाईसाठी विविध आंदोलन करावे लागतात, कारण की जे विद्यमान सरकार जे आहे ते सरकार जे शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करत आहे. विधानसभेमध्ये पण सुद्धा, लोकसभेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या मागण्या मांडण्यासाठी एकही नेता मला दिसत नाही. ते फक्त आपले दादा रविकांत दादा करतात आणि त्यासाठी सर्व शेतकरी वर्गांनी आणि सर्व लोकांनी यावे असे आवाहन करते.
आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, buldhana.